श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिष मध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत सिंह राशीच्या जातकांना जानेवारी दोन हजार सव्वीस नूतन वर्षातील हा प्रथम महिना आहे, तुमच्यासाठी कसा राहील, या महिन्यामध्ये तुम्हाला कोणती कार्य हाती घ्यायची आहेत, कोणत्या महत्त्वपूर्ण दोन गोष्टींना मार्गी लावून द्यायचं आहे किंवा त्या गोष्टींमध्ये तुम्हाला पदार्पण करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत. प्रथमतः आपणा सर्वांना या नवीन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन माहितीला सुरुवात करते. संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. आवडली तर नक्कीच शेअर करायला विसरू नका, लाईक करायला सुद्धा विसरू नका. लग्न भाव तुमचं व्यक्तिमत्व दर्शवतं. लग्नस्थानामध्ये केतुदेव आहेत. केतुदेवांचं परिवर्तन या महिन्यात होणं नाही, त्यामुळे तुमच्यामध्ये स्वतःमध्ये जो कॉन्फिडन्स लेवल वाढवायचा आहे, शनिदेव अष्टमात्न गोचर करतायत, आता थोडासा आळशीपणा आलाय किंवा आजचं काम उद्यावर करण्याची चालढकल होतीये, तर यामध्ये परिवर्तन होणं आवश्यक आहे. केतुदेवांचं मेडिटेशन जर केलं तर केतुदेव स्ट्रॉंग होतील आणि तुमच्या जीवनामध्ये तुमच्या कार्यक्षम करण्यासाठी, तुम्हाला स्वतःला कार्यक्षम करण्यासाठी तुम्हाला मदत करू शकतील. म्हणजेच या महिन्यामध्ये तुम्ही स्वतःवरती काम करायचं आहे असा मी सर्वात प्रथम सल्ला तुम्हाला देईन. दुसरी गोष्ट काय करायची आहे तर या महिन्यामध्ये काही लीगली कामं हाती घ्यायची आहेत जी रखडलेली होती. सरकारी खात्यामध्ये काही तुम्हाला कामे करून घ्यायची होती, आजचं उद्यावरती होत होतं ते आता मार्गी लागू शकतं. त्याच गोष्टींना प्रामुख्याने तुम्हाला पुढे हात घालायचा आहे किंवा त्या कामांमध्ये सुरुवात करायची आहे. हा प्रमुख दोन गोष्टींवरती तुम्हाला काम करणं योग्य ठरेल आणि या माध्यमातून लाभप्राप्तीचे संकेत दिसून येत आहेत. धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थान काय दर्शवतं? धनस्थान तुमच्या जीवनातील कुटुंबाचं सुख दर्शवतं. या स्थानावरनं आपण गुंतवणुकी करायच्या की नाही या सुद्धा गोष्टींची माहिती घेऊ शकतो. म्हणजेच धनस्थान किती महत्त्वपूर्ण आहे तुमच्या लक्षात आलं असेल. धनस्थानाचे अधिपती बुधदेव होतात, ज्यांचं गोचर षष्ठातनं होत आहे, त्यामुळे मोठ्या गुंतवणुकी या महिन्यात निश्चित होतील. त्यातील प्रमुख गोष्टी तुम्हाला सांगू इच्छिते. वास्तू वाहन खरेदीसाठीचे योग येतील आणि त्या माध्यमातून गुंतवणूक होऊ शकेल. विशेष सांगायचं झाल्यास जो वर्ग ट्रेडिंग करतो किंवा शेअर मार्केटमधलं कुठलंही काम सुरू करू इच्छितो त्यांच्यासाठी श्रेष्ठ कालावधी आहे, प्रयत्न करायचे आहेत. याचबरोबर कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना महत्त्वपूर्ण आणि उत्तम ठरेल. राशीपत्रिकेतील तिसरा भाव, तिसरा भाव काय दर्शवतं तर परिश्रम आणि पराक्रम. तिसऱ्या घराचे अधिपती जे आहेत ते होतात शुक्रदेव. शुक्रदेवांचं गोचर हे षष्ठातनं होतंय बारा तारखेनंतर. शुक्रदेव तुम्हाला विशेष फलदायी ठरतील, कारण सहावं घर हे अशुभ स्थान म्हणून आपण प्रामुख्याने समजून घेतो आणि अशुभाची फले शुभत्वामध्ये बदलू शकतात ज्यावेळेस तो ग्रह त्या राशीमध्ये गेल्यानंतर मित्र राशीचा होतो का, या सगळ्या बारीक बारीक गोष्टींचा उहापोह केल्यानंतर कळतं की आपल्याला त्या ग्रहाचे किती चांगले परिणाम मिळू शकतात. फक्त षष्ठ भाव अशुभच आहे का, तर मी म्हणेल नक्कीच नाही, कारण ते आपलं आरोग्य पण दर्शवतं. आपल्या सोबत कुठल्याही कार्यक्षेत्रामधले कॉम्पिटिशन कोणासोबत होऊ शकतं किंवा कोणी कॉम्पिटिटर आपल्या आयुष्यात येईल का हे सुद्धा दर्शवतं. म्हणून परिश्रमाच्या दृष्टीने जेव्हा मी विचार करते त्यावेळेस प्रामुख्याने तुम्हाला सांगू इच्छिते, षष्ठ भावात गेलेले शुक्रदेव तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये नक्कीच या महिन्यामध्ये अधिक परिश्रम करायला लावतील आणि त्या परिश्रमातनं तुम्हाला स्वतःला नामांकन प्राप्त करून देतील. तुम्ही स्वतः ग्राफिक संदर्भातलं काम करता, ए आय सॉफ्टवेअरमध्ये तुमचं काम आहे किंवा तुम्ही युट्यूबर असाल, मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही कुठल्याही पदावर काम करता, तुमच्या सगळ्यांसाठी संधी आणि योग्य तो चांगला कालावधी या कालावधी या संपूर्ण महिन्याभरामध्ये दिसतोय. त्यातील त्यात तुम्हाला दुसरा आणि तिसरा आठवडा विशेष चांगला फलदायी दिसतोय. याचबरोबर राशीपत्रिकेतील तृतीय भावावरनं आपण प्रवासाचे योग पाहतो. अनेक प्रवास होतील या संपूर्ण महिन्यामध्ये, प्रवासाची संधी उपलब्ध होईल, त्यातनं तुम्हाला लाभाचेच संकेत आहेत, म्हणजेच व्यवसायानिमित्त तुमचा प्रवास घडणार आहे. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थान वास्तू आणि वाहन सुख दर्शवतं. सुखाच्या दृष्टीने तो उत्तम आहेच, परंतु महत्वाकांक्षा जागृत करून देणारी स्थिती आहे. याचं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे याचे अधिपती मंगळदेव होतात. मंगळदेव षष्ठातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुमच्या महत्वाकांक्षा अधिक वाढतात. रिअल इस्टेटमध्ये काम करावं किंवा एखाद्या प्रॉपर्टी संदर्भातील डील करून घ्यावं, ते काम मागे ठेवलं होतं ते पुन्हा करून द्यावं, लीगली कामे हाती घ्यावीत, या सगळ्या गोष्टी दर्शवतं. म्हणून तुम्हाला सांगितलं सुरुवातीला की लीगली कामे कुठली राहिली आहे सरकारी खात्यामधली तर ती तुम्ही पूर्ण करून घेऊ शकता. पंचमस्थानाकडे जाऊयात. पंचमस्थान हे शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतो. या तिन्ही दृष्टीने या ठिकाणचे अधिपती गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर लाभातनं होतंय. त्या यामुळे गुरुदेवांच्या कृपेने त्रिकोण स्थानातील गुरुदेव तुम्हाला शिक्षणामध्ये यशदायी स्थिती निर्माण करून देतील. संततीकडनं चांगल्या गोष्टी, शुभ गोष्टी तुमच्या करणी पडणं आणि त्यातनं तुम्हाला आत्मानंद मिळणं हे चांगलं फळ देतील. तुमचा स्वतःचा स्वभाव तुमच्या संततीबाबत फार हळवा असतो. तुम्ही तुमच्या संतती बाबतीमध्ये खूप पॉझिटिव्ह असता असं मला वाटतं. म्हणून तुम्हाला ते चांगलं फळ मिळाल्यास तुम्ही नक्कीच समाधानी होऊ शकणार आहात. म्हणून संततीकडनं शुभ वार्ता या महिन्यात करणी पडू शकते. त्यांच्या जीवनामध्ये उत्कर्ष प्रगती झालेली तुम्हाला पाहता येऊ शकते. दुसरी गोष्ट म्हणजे प्रणयाचे संकेत. गुरुदेवांची जेव्हा सप्तम दृष्टी पंचमावर येते त्यावेळेस प्रणयाचे संकेत जुळून येतात. एकमेकांबद्दलचे फिलिंग्स आहेत अजूनपर्यंत व्यक्तच झाले नाहीत तर नक्कीच तुम्ही आता या महिन्यात व्यक्त होणार आहात आणि तुमच्या आयुष्यामध्ये एखादी व्यक्ती, स्त्री पुरुष दोघांच्याही पत्रिकेमध्ये एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणं हे शुभ ग्रहमान या महिन्यात दिसून येत आहे.
त्याचबरोबर संतती सौख्य आणि शिक्षणाबद्दल आपण आता जशी चर्चा केली तसंच मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असाल किंवा मेडिकली शिक्षण घेत असाल तर त्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. या दरम्यान तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत. त्या स्पर्धा परीक्षेची तयारी सुरुवात करायची किंवा सुरू आहे, त्या परीक्षेला गती मिळते का पाहायचं आहे, तर त्यासाठी मी प्रामुख्याने सांगेल गुरुदेवांची कृपा आहे, शनी महाराजांची सुद्धा कृपा आहे तुमच्यावर, म्हणून तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकणार आहात आणि त्यामध्ये यशदायी स्थिती निर्माण करून घेऊ शकणार आहात. शनिदेव जे दहाव्या दृष्टीने तुमच्या राशीपत्रिकेतील पंचमाला पाहतायत ते तुम्हाला अभ्यासामध्ये कर्मनिष्ठ बनवतील आणि सरकारी खात्यातील नोकरी ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस रविदेव आणि शनिदेवांचाच प्रमुख विचार करतो आणि या दोन्ही ग्रहांची स्थिती षष्ठात्न आणि अष्टमात्न असल्यामुळे निश्चित तुम्हाला यशदायी स्थिती मी म्हटलेला आहे. त्यामुळे अभ्यास करायचा आहे, जोमाने अभ्यास करा, अतिशय उत्तम स्थिती तुमच्यासाठी आहे. षष्ठ स्थान आरोग्य स्थान आहे. रिअल इस्टेटमध्ये काम करणारा वर्ग पण आपण षष्ठ स्थानावरूनच पाहतो आणि स्पर्धक निर्मिती पण आपण षष्ठ स्थानावरून पाहतो. कामामध्ये कॉम्पिटिटर वाढणार आहेत. काम अधिक चांगल्या पद्धतीने तुमच्याकडनं होतंय की नाही याचा आता थोडासा विचार करणं आवश्यक आहे. मंगळदेव भूमितत्वाशी रिलेटेड सगळं काम तुमच्याकडनं उत्तम करून घेऊ शकतील. अर्थात तुम्ही उत्खनन विभागात काम करता, तुम्ही मृदू अधिकारी आहात, कृषी अधिकारी आहात, गव्हर्नमेंट खात्यामध्ये तुम्ही उच्च पदस्थ अधिकारी आहात, तुमच्यासाठी महत्वपूर्ण डिसिजन घेणारी वेळ असणार आहे. या महिन्यामध्ये तुमच्याकडनं खूप महत्वपूर्ण डिसिजन घेतले जाऊ शकतात. अशा पद्धतीने सुंदर योग आहेत. त्याचबरोबर तुमच्या निर्णयावरती अनेक लोकांचं भविष्य किंवा भवितव्य घडू शकतं असं सुद्धा सुंदर योग आहे. त्यामुळे I P S I S अधिकाऱ्यांना सुद्धा या महिन्यामध्ये शुभत्व किंवा चांगले ग्रहमान आहेत असं आपण म्हणू. सप्तम स्थान जोडीदाराचं सुख दर्शवतं. सातवं घर कशाचं आहे? तुमचा लाईफ पार्टनर, तुमच्या आयुष्यात आलेली प्रत्येक व्यक्ती आणि त्याचबरोबर तुमच्या कामाच्या ठिकाणचा कार्य करणारा भागीदारी पार्टनर यांचं सुद्धा सुख दर्शवणारं सातवं घर आहे. सातवं घर हे मारक स्थान म्हणून ओळखलं जातं, कारण अनुषंगाने विचार केला तर लग्न भावाचे अधिपती रविदेव हे षष्ठात्न गोचर करतायत, म्हणजे त्यांच्या राशीप्रमाणे सहाव्या भावातनं गोचर करतायत. सप्तम स्थानाचे अधिपती सप्तम स्थानाचे अधिपती शनिदेव अष्टमात्न गोचर करतायत. या दोघांचा होणारा त्रिक योग, त्रिकोण योग तुमच्या जीवनामध्ये तुमच्या पतीचं किंवा पत्नीचं सुख प्रदान करून देतील. तुम्ही त्यांना समजून घेऊ लागाल किंवा नात्यामध्ये काही गोष्टींमुळे ताणतणाव निर्माण झाला होता तो कमी होऊ शकेल. म्हणून या महिन्यामध्ये त्याची जोड तुम्हाला द्यायची, प्रयत्न करायचे, नातं सुधारण्यासाठी तुमचा कल वाढला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा व्यवहार करताना तुम्ही त्याच्यासाठी मीटिंग्स प्लॅन करता, त्याचं नियोजन करता की नाही, त्या नियोजनाला या महिन्यामध्ये तुमच्याकडनं शंभर टक्के दिले जाणार आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे या ठिकाणी राहुदेवांची उपस्थिती आहे. राहुदेव फक्त विचार क्षमता वाढवतात, कृती करत नाहीत, परंतु याचे अधिपती अष्टमात्न जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तो व्यक्ती ती कृती करताना बारकाईने विचार करू शकतो. म्हणून या महिन्यामध्ये केलेली मीटिंग्स प्लॅनिंग तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये उत्कर्षाकडे घेऊन जाणारी आहे, तुमच्या कामाला वाढवणारी आहे. कामाची गुणवत्ता, दर्जा जसा वाढणार आहे तसं तुमचं काम वाढेल आणि तुम्ही उच्च लेवलला तुमचा बिझनेस घेऊन जाऊ शकाल. राशीपत्रिकेतील नवम स्थान फार महत्वाचं आहे. नववं घर फक्त अध्यात्म दर्शवतं का? तर नक्कीच नाही. तुमचा भाग्योदय, तुम्हाला नोकरीमधलं सुयश नवव्या घरावरूनच पाहिलं जातं. या स्थानामध्ये असणारी मंगळ देवतेची रास या स्थानावरती पापग्रहांच्या दृष्ट्या नाहीयेत, त्यामुळे निश्चित तुम्हाला या महिन्यामध्ये नवीन नोकरीची संधी मिळू शकते. चांगलं कार्य तुमच्याकडनं करू शकतं. नोकरीमध्ये बदल परिवर्तन सुद्धा होण्याचे संकेत आहेत. या महिन्यामध्ये प्रमोशनचे चान्सेस येऊ शकतात. जो प्रमोशन करू पाहणारा वर्ग आहे, ज्यांना प्रमोशनची प्रतीक्षा आहे, त्यांची प्रतीक्षा शमू शकते, थांबू शकते आणि त्यांना प्रमोशनचे चान्सेस वाढू शकतात. आपण हे राशीनुसार घेतोय. तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार प्रमोशनचे योग जर पाहिले गेल्यास अचूक आणि अधिक चांगलं फळ तुम्हाला समजून घेता येऊ शकतं. त्यासाठी तुम्ही निश्चित खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती येऊ शकता. जन्मतारीख, वेळ, जन्मठिकाणी माहिती नोंदवू शकता आणि अपॉइंटमेंट फिक्स करून घेऊ शकता. तुमच्या जीवनामध्ये करिअर विषयी काहीही प्रश्न असतील तर त्याचे उत्तर तुम्ही त्यानुसार माहिती करून घेऊ शकता. राशीपत्रिकेतील दहावं घर काय दर्शवतं? तुमचे कर्म. तुम्ही रोजच्या जीवनामध्ये करणाऱ्या व्यावहारिक जी कृती आहे ना, ती संपूर्ण आपण दहाव्या घरावरनं पाहतो. बिझनेसचे योग सुद्धा दहाव्या घरावरनं पाहतो. चांगली संधी अजून मिळणार आहे, ती म्हणजे शुक्रदेवतेच्या कृपेने. शुक्रदेव जेव्हा षष्ठात येतात तेव्हा व्यापारासाठी तुम्हाला काही लोन घ्यायचं होतं, तो व्यापार वाढवण्यासाठी, तर ते मिळत नव्हतं, ते मिळू शकतं. म्हणून या महिन्याच्या सतरा तारखेनंतर, जानेवारीच्या सतरा तारखेनंतर तुम्हाला फाईल सबमिट करायची आहे एखाद्या बँकेमध्ये किंवा कुठल्याही पतसंस्थेमध्ये जिथे तुम्हाला लोन मिळू शकतं, अशा कुठल्याही ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे आणि त्या माध्यमातून लोन प्राप्त करून तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा सुरू असलेला व्यवसाय मोठा करायचा आहे. कारखानदार वर्गाला मी प्रामुख्याने सांगेल, तुमच्यासाठी श्रेष्ठ कालावधी आहे. कॉस्मेटिक संदर्भातील कामे तुम्ही करता, कॉस्मेटिक संदर्भातील प्रोडक्ट तुमचे सेल तुम्ही करता. परदेशामध्ये करायची इच्छा होती पण होत नव्हतं, ते कार्य तुम्ही आता हाती घ्या. सतरा जानेवारी नंतर तुम्ही तुमचा बिझनेस परदेशामध्ये घेऊन जाऊ शकता आणि त्यातनं मोठे लाभ प्राप्त करून घेऊ शकता. कॉस्मेटिक संदर्भातील कामे करणाऱ्या वर्गाला आणखीन एक सूचना आहे. जो ब्युटिशियन आहे त्यांच्यासाठी किंवा फार्मासिस्ट आहे किंवा डर्मटॉलॉजिस्ट आहे, तर अशा वर्गांना सांगू इच्छिते, तुमच्यासाठी या महिन्यामध्ये कामाची सुस्थिती आहे. कामाचं नियोजन होऊ शकतं. तुमच्याकडनं उत्तम उत्तम उपचार पेशंटवरती होऊ शकतात किंवा तुमच्या क्लायंटवरती होऊ शकतात. तुम्ही जर ॲज अ ब्युटिशियन असाल तर पद्धतीने योग आहेत. राशीपत्रिकेतील लाभावरनं लाभस्थिती उंचावेल का आणि बाराव्या घरावरनं खर्च होईल का, अशा दोन्ही स्थानांचा विचार केला गेला तर लाभामध्ये जेव्हा गुरुदेव येतात त्यावेळेस लाभस्थिती उंचावतात. तुम्हाला लाभ अनेक प्रकारे मिळ मिळणं आणि तुमच्या जीवनामध्ये लाभाची स्थिती उंचावणं बँकेतील आर्थिक व्यवहार वाढवणं हे चांगलं फळ मिळतं. शनी महाराजांची कृपा छत्रछाया तुमच्यावर आहे, कारण पणोतीमधनं तुम्ही जाताय शनिदेवांच्या, त्यामुळे अष्टमातील शनी महाराज अचानक लाभ प्राप्त करून देतायत. तुम्हाला तो संकेत, तो शुभत्वाचा जो एक त्यांच्याकडनं येणारा संकेत आहे तो तुम्हाला जवळ करायचा आहे. शनिदेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आपण आता व्हिडिओच्या शेवटी उपासना समजून घेऊ. ती तुम्ही सुरू केल्यास नक्कीच शनिदेवांचं हे चांगलं फळ तुम्हाला मिळू शकतं. गुरुदेव तुम्हाला त्या संपत्तीमध्ये वाढ करतील, लाभाचे संकेत आणतील, पण शनी महाराज कर्मातनं मोठे लाभ वारंवार तुम्हाला घडवून देतील, म्हणून ही तुम्हाला सूचना होती. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर व्यवसायासाठी खर्च होऊ शकतो, नवीन इन्व्हेस्टमेंट होऊ शकतात. या महिन्यामध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता, पैसा गुंतवू शकता, उत्तम कालावधी आहे. विशेष सांगायचं झाल्यास तुम्हाला या संपूर्ण महिन्यामध्ये एक आणखीन काम करायचं आहे, तर खूप महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी असणार आहे. ते काम म्हणजे तुम्ही स्वतःवर काम करायचंय, स्वतःला बदलवायचं आहे. तुमच्या जीवनामध्ये निराशा किंवा इच्छाशक्तीमध्ये कमतरता, आत्मविश्वास कमी झालेला, असे काहीसे गृहस्थ आहेत जे युट्यूबच्या माध्यमातून माझ्यापर्यंत त्यांची माहिती पोहोचवताय. अशा सर्व स्त्री पुरुष वर्गांना, वृद्ध किंवा यंग किंवा युवा वर्गाला पण मी सांगू इच्छिते, तुमच्यामधला आत्मविश्वास कमी करून देणारी स्थिती अष्टमातील शनिदेव निश्चित करतात, परंतु त्यावर जर तुम्ही मात केली, त्यावरती उपासना करून जर तुम्ही मात करू शकलात तर तुमच्यासारखा यशस्वी कोणीही नाही, असं मी तुम्हाला सांगू इच्छिते. या संपूर्ण महिन्यामध्ये चांगलं काम करायचं आहे. सर्वात प्रथम म्हणजे शनिदेवांची उपासना करायची आहे. शम शनैश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मारुती स्तोत्र पठणात ठेवायचं आहे. महालक्ष्मी अष्टक तुम्ही जर म्हटलात तर लक्ष्मी प्राप्त होईल आणि स्थिर होईल. अशा पद्धतीने उपासना तुम्हाला सुचवण्यात येत आहेत. मेडिटेशनचा आधार घेऊन तुम्ही केतू स्ट्रॉंग करायचा आहे आणि त्या माध्यमातून आध्यात्मिक बैठक वाढवायची आहे. संपूर्ण महिना कसा राहील आपण आता समजून घेतलं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लगेचच कमेंट करून सांगायचा आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला जाऊन भेट द्या. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज मी घेऊन येत असते, तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होऊ शकतो दैनंदिनीमध्ये, त्यामुळे नक्की समजून घ्या आणि आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करायला, लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटणार आहे, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात त्यावर मार्गदर्शनासाठी खाली व्हॉट्सअप नंबरवर यायचं आहे, वेळ बुक करायची आहे आणि नक्कीच आपण भेटूयात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.